पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रचारासाठी दोन दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. राज्यात सहा ठिकाणी पंतप्रधानांच्या प्रचारसभा होत आहेत. पंतप्रधानांनी आज सोलापूर आणि कराडमध्ये सभा घेतल्या. काँग्रेसनं समाजाचा विकास होऊ दिला नाही, देशाचा विकास केला नाही, त्यांच्याकडे देशाच्या विकासाची ध्येयदृष्टी नसल्याचा आरोप त्यांनी केला. तर भाजपनं देशाला आणि समाजाला जोडण्याचं काम केलं, शेवटच्या घटकाच्या विकासासाठी अनेक योजना राबवल्याचं त्यांनी सांगितलं. सरकारला वंचितांच्या गरजा पूर्ण करायच्या आहेत, गरिबांच्या खाल्ल्या मिठाला जागत त्यासाठी काम करून त्यांचं ऋण आपण फेडत आहोत, माझ्यासाठी मतदाराआधी देशाचा नागरिक महत्त्वाचा आहे, असं त्यांनी सांगितलं. संरक्षण क्षेत्रात भारत आत्मनिर्भर होत असून देशात सैनिकांसाठी वन रँक वन पेन्शन भाजपा सरकारनं लागू केली, असं पंतप्रधानांना पंतप्रधानांनी कराड इथल्या आपल्या सभेत सांगितलं. देशात लोककल्याणासाठी तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणात वापर केला जात आहे. मात्र काँग्रेस पक्ष कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून भाजपा कार्यकर्त्यांचे बनावट व्हिडिओ सोशल मीडियावर टाकत आहेत. याविरोधात देशभरातल्या भाजपा कार्यकर्त्यांनी जवळच्या पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करावेत. निवडणूक आयोगानंही अशा व्हिडिओंची दखल घेत काँग्रेस पक्षावर कारवाई करावी, असं पंतप्रधान म्हणाले. जम्मू काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम हटवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बनवलेल्या संविधानानुसार जम्मू काश्मीरला न्याय द्यायचा प्रयत्न केल्याचं पंतप्रधान म्हणाले.